भाग दुसरा भगवान बुद्धाच्या धम्मा संबंधी इतरांच्या मताने बुद्धाने काय शिकविले भगवान बुद्धाची शिकवणूक कोणती त्या प्रश्नासंबंधी त्याच्या कोणत्याही दोन अनुयायात किंवा बौद्ध धम्माच्या अभ्यासकात एकमत नाही काहीच्या मते समाधी हा त्याच्या शिकवणुकीचा मुख्य गाभा आहे काहीच्या मते त्यात विपश्यना म्हणजे एक प्रकारचा प्राणायाम महत्वाची आहे काहीच्या मते बौद्ध धम्म म्हणजे केवळ दीक्षितांना सांगावयाचा गुप्त मंत्र आहे तर इतरांना तो एक सर्वांना उद्देशून उघडपणे सांगितलेला धम्म वाटतो काहींच्या मते ती एक वृक्ष दर्शन पद्धती आहे काहीच्या मते तो केवळ गूढवाद आहे काहीच्या मते ते एक जीवनापासून स्वार्थी पलायन आहे काहीच्या मते हृदयातील सर्व वासना आणि भावना यांचा पद्धतशीर विरोध शिकविणारे ते शास्त्र आहे बौद्ध धम्मा संबंधीचा आणखी पुष्कळच भिन्न मतांचा संग्रह करता येईल ही मतभिन्नता आश्चर्यकारक आहे यापैकी काही मते एकांगी विचारवंतांची आहेत असे लोक म्हणजे ज्यांना बौद्ध धम्माचे सार समाधी विपक्षना किंवा दीक्षितांना प्राप्त होणाऱ्या गुप्त मंत्रात आहे असे वाटते ते लोक दुसरी मते प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासकांनी बौद्ध धम्मा संबंधी जे लिहिले त्या बहुसंख्य लेखकांच्या लेखनाचा परिणाम हो या लेखकांचा बौद्ध धम्म हा मूळ अभ्यासाचा विषय नसतो त्यांचा या विषयाचा अभ्यास केवळ आकस्मिक आणि नैमित्तिक स्वरूपाचा असतो त्यांच्यापैकी कोणीही बौद्ध धम्माचे अभ्यासक नसतात धम्माचा उद्गम आणि विकास यांचा विचार करणारे जे मानवशास्त्र त्याचेही ते अभ्यासक नसतात प्रश्न असा उद्भवतो की भगवान बुद्धाला काही सामाजिक संदेश सांगावयाचा नव्हता काय या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रह धरला असता बौद्ध धम्माचे विद्यार्थी दोन मुद्द्यांचा हवाला देतात ते म्हणतात भगवान बुद्धाने अहिंसा शिकवली भगवान बुद्धाने शांती शिकवली त्यांना आणखी असा प्रश्न केला की भगवान बुद्धाने त्याशिवाय दुसरा काही सामाजिक संदेश दिला काय भगवान बुद्धाने न्याय शिकवला काय भगवान बुद्धाने प्रेम अर्थात मैत्री शिकवले काय भगवान बुद्धाने स्वातंत्र्य शिकवले काय भगवान बुद्धाने समता शिकवली काय भगवान बुद्धाने बंधुता शिकवली काय भगवान बुद्ध कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतो काय बौद्ध धम्माची चर्चा करताना हे प्रश्न प्राय क्वचितच उपस्थित केले जातात माझे असे उत्तर आहे की भगवान बुद्धाला एक सामाजिक संदेश द्यावयाचा होता तो वरील सर्व प्रश्नांची उत्तरं देतो परंतु ही सर्व उत्तरे आधुनिक लेखकांनी आपल्या लेखनात अगदी गाडून टाकली आहे